बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
विन्सच्या नव्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या इमारतीचे मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते होणार उद्घाटन. डॉक्टर संतोष प्रभू. गेली पासष्ट वर्ष वैद्यकीय क्षेत्रात अग्रेसर असणारे आणि अखंडितपणे रुग्णसेवा देणारे विन्स हॉस्पिटल आता अधिक सुसज्ज आणि विस्तारित मल्टीस्पेशालिटी सुविधांसह तयार आहे. या नव्या सुसज्ज इमारतीचे उद्घाटन सोहळा येत्या गुरुवारी सहा मार्च रोजी सायंकाळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कोल्हापूरचे खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. एकाच छताखाली जागतिक दर्जाच्या वैद्यकीय सेवा आणि सुविधा पुरवणारे हे हॉस्पिटल रुग्णांच्या सेवेसाठी सुसज्ज आहे, अशी माहिती विन्स हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर संतोष प्रभू आणि डॉक्टर सुजाता प्रभू यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या नव्या इमारतीत दोनशे वीस सर्व सोयींयुक्त बेड्स असलेले अत्याधुनिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात आले आहे. येथे आंतररुग्ण चिकित्सा, क्रिटिकल केअर, ॲडव्हान्स ॲक्सिडेंट आणि trauma care, emergency medicine, trauma, हृदयरोग आणि हृदयरोग शस्त्रक्रिया, त्वचारोग, प्लॅस्टिक, प्रसूती व स्त्रीरोगशास्त्र, ऑर्थोपेडिक्स, बालरोग, कॅन्सर यांसह जोखमीच्या व गुंतागुंतीच्या विविध शस्त्रक्रिया येथे करण्यात येणार आहेत. यावेळी बोलताना सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर संतोष प्रभू म्हणाले,
विन्स म्हणून नावाने प्रसिद्ध असलेले आमचे मेंदू, मणके आणि ॲक्सिडेंटच्या संदर्भातले हॉस्पिटल आता विन्स मल्टी स्पेशालिटी या स्वरूपामध्ये लोकांच्या समोर येत आहे. या हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे सहा तारखेला येत आहेत आणि त्यांच्याबरोबर तंत्रज्ञान मंत्री चंद्रकांत दादा, आरोग्यमंत्री आबिटकर साहेब आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ साहेब हे देखील येत आहेत. त्याचबरोबर इतर मान्यवर इथे शाहू महाराज येणार आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. तर अशा प्रकारे हे हॉस्पिटल सहा तारखेला सुरू होणार आहे. यामध्ये multi speciality facilities, cardiac care, orthopaedics, paediatrics, gynaecology, trauma, kidney care, transplant असे सर्व विभाग, म्हणजे all medical facilities under one roof, या सर्व फॅसिलिटीज इथे सुरू होणार आहेत. आणि उत्तम दर्जाची आरोग्यसेवा ही केवळ श्रीमंत लोकांना मिळावी या विचारसरणीतनं हे हॉस्पिटल नाही आहे, पण सर्वसामान्यांना देखील परवडावी या दरामध्ये ही सुविधा इथे सुरू करण्यात येत आहे. आणि कोल्हापूरच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये हे एक वेगळं पाऊल आहे, एक नवीन पर्व सुरू होणार आहे, ज्याच्यामध्ये उत्कृष्ट दर्जाची वैद्यकीय सेवा ही जवळजवळ एक ऐंशी डॉक्टरांच्या टीमपासून निसर्गरम्य वातावरणात परवडणाऱ्या दरात लोकांना मिळेल याची विन्सचा हा प्रयत्न आहे.
कोल्हापुरात उभारण्यात आलेल्या या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये विविध विकारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांची तपासणी, निदान आणि अत्याधुनिक उपचारांसह ए I, telemedicine व भविष्य काळात रोबोटिक शस्त्रक्रिया, अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यांसारख्या आधुनिक सुविधा पुरवण्यात येणार आहेत. विन्स हॉस्पिटलने वैद्यकीय क्षेत्रात हे एक पुढचे पाऊल उचलले असून पश्चिम महाराष्ट्राच्या वैद्यकीय क्षेत्रात मानाचा तुरा रोवला आहे. या पत्रकार परिषदेस न्यूरोसर्जन डॉक्टर आकाश प्रभू, डॉक्टर डिओना प्रभू, डॉक्टर संदीप पाटील, व्यंकट होळसंबे, संदीप वनमाळी, चिन्मय ठक्कर, दामोदर घोलकर आदी उपस्थित होते. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.